काय म्हणते रे?
मी काहीच म्हणत नाही, आता जेवाय जाणार आहे मी आता.
रेशमाचं माझं लग्न झालं ह्याच कार्यालयात. ह्या दो आणखी ह्या दोघींचा डोक्यावर हात होता. हा खरं मी आलो की ही आमची पल्लत आहे. काय म्हणते पल्लत आहे कशी? हा ही बघा आमची आत महिना ते बी आलेत की गे चाललंय आता नवरा नवरीला. चला गाडीत येऊन बसलो होतो मित्रांनो, लय वेळ झालं. आता काय झालंय, लग्नाला आलोय तुम्हाला माहित झालंय, वर्धावा आलाय. शॉर्टकट मध्ये तुम्हाला कट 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 मध्ये फास्ट फास्ट मध्ये धावतो. छत्रपती भवानी नगर कार्यालय वर्धावा आलाय. चला म्हणलं तुम्हाला धाव थोडं थोडं. राम राम. दगडांग दगडांग झालं, लागलं लग्न. काय म्हणते दादा, काय झालंय, लग्न लागलं, नवरा नवरी बी धावतो, पण आधी जेवून घेऊ द्या. होय दाजी? हा आधी पोटोबा आणि मग बाकी बा. बघा भात, पापड, पुरी, बुंदी, बैंगन, वरण, बरंच येत. काय म्हणता दाजी, कस काय जमलं का? हा हा सगळी काय जेवायला बसली होती. आधी बसणे बी जेवत होती, लग्न लागायचे आधी बी होती जेवत. आले का पड्याला दाजी बी आले की. झालं गाड्या जेवण झालं. इकडंच हात धुतो पटांगणात. मिळून बाय मित्रांनो, सुषमा रेशमाची सखी ब- हा बहीण, चुलत बहीण. काय म्हणते सुषमा?
हाय, काय नाही, लय दिवसात दाजींची भेट झाली.
हा लय दिवसात भेट झाली. हाय नवरा नवरीचं तिकडे चाललंय, तर तिकडे अक्काने आले तिथे. चल चल तिकडं अक्कान ते आले, तुम्हाला ते धावतो. युट्यूब गँग इकडे बसली या.
ती ओळखते ही ओळखी नाही.
युट्यूब गँग म्हणलं इकडे बसली या.
नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय?
काय नाही, काय म्हणती?
आली लग्नाला.
आली का लग्नाला?
हा?
लग्नाला आली? बर बर. आई कशाला आली? मावशी कशाला आली?
मावशी लग्नाला आली.
मावशी बी लग्नाला आली होय.
ही बहीण.
मग काय म्हणते रेशमा?
काय नाही, निवांत आहे आपलं.
काय म्हणतात बाळ?
काय म्हणते?
आत्या आहे, सगळ्या पाहुण्या बाय आहे. आला बा, अर्पणा पण आहे की. काय म्हणती?
काय नाही, तू बघितलंच नाही माझ्या सुनाला.
निवांत. ह्या साईडला ह्या पाहुण्या
ओळख आहे का पाहुण्यांची?
आहे की थोडी थोडी.
थोडी थोडी ना. आम्ही तुमचा व्हिडिओ पाहतो, व्हिडिओ पाहतो ना आम्ही.
हा, अरे वा, thank you
हा काय हो की बघ बघतोय कसं बाय
thank you म्हणा.
बायको या
नाही नाही, काय आता
Ravi Shinde ची बायको ती का नाही आमची गुरु गुरु आहे.
फाउंडेशन थापून आली आहे मशीन.
असताना ओरिजिनल
कसं आपण गरजच नव्हती ना.
तिच्यापाशी उभा राहा, तू सुद्धा गोरा दिसतो ना बरं.
कशाचं माझं दिसतोय
जा की तू राहते पोरीपाशी कोण सुद्धा नाही, तुम्ही कुशाल मांडी
नाही का? हा लावली पहिले हेडेव मध्ये तिला जावली.
हा आपण बघ बरं काळा दिसतोय का बाया.
आपण कायच आहे, ओरिजिनल आहे. गोऱ्या माणसांचं काय खरं आहे?
बाया आई आपण
हा खरं आहे. हा हा थांब, रेशमाची आत्या हो का?
रेशमा जाते तिकडं.
ती ज्या मुलीचं लग्न आहे का आज, ती रेशमा सखी आता ती त्या आत्याच्या मैत्रीण.
आई बघ आहे आत्या, या सगळ्या आत्या.
हा या अनिता कुंभमेळ्याहून आलो की ही आमची पल्लत आहे.
तुम्ही कशाला आलाय?
काय म्हणते पल्लत आहे? कशी लाजती या
काय नाही मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? एवढ्या जवळ कुठं काय करा धरते
आवाज यायसाठी का? बरं आहे आता. हा लाजू नका, बोल.
काय चाललंय मग तुमचं?
काय नाही, निवांत.
मनीषा ताईला जवळ कॅमेरा धरते.
तुमचा कलर ओळखू येतोय का?
नाही बाबा, हिला बेकार आहे. कॅमेरा धरते.
अग गोरीच आहे की तू, तू आहेच की गोरी.
कुठं काय म्हणतोय आम्ही? मग आम्ही कुठं काय म्हणतोय?
काय म्हणते रे?
मी काहीच म्हणत नाही, आता जेवाय जाणार आहे मी आता.
नटली बाबा.
म्हणजे
आता गोरी दिसते आका.
हा का आता गोरी हा.
दरगड ही आमची पलूत आहे आणि हे आका. ह्या दोघींमुळे रेशमाचं माझं लग्न, रेशमाचं माझं लग्न झालं ह्याच कार्यालयात. ह्या दो आकी ह्या दोघींचा डोक्यावर हात होता.
ऐका ऐका, ह्याच्यामुळे माझं महाभारत रामायण त्याच्यामुळे
दोघी आमचं साडूभाऊ. राम राम, नमस्ते. बरं झालं जोडीने आज आला गावला. आता जाताना घरनं जायचं. हा संगत जाऊ सगळीजण. आज आला योग म्हणायचं. होय सर?
हा बरोबर आहे.
काढू आता छान पैकी कालवा चाललाय ना जरा थांबा. नवरा नवरी संग काढू आपण फोटो मस्त. ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी आली या बापडीला घेऊन. ठीक आहे अस्मिता काय म्हणते बघ कोणा.
काय म्हणता?
काय नाही बाई, काय म्हण
कॅमेरा तर काय
ओरिजिनल लावते तुम्ही केक. होय अस्मिता, अस्मिता काय म्हणते? त्या दिवशी आलती की अस्मिता.
मग काय भावाची गाडी घ्यायला नको होय.
हा तेवढा.
त्याला तर भाऊ भेटलं, बरं वाटलं. मी लांबनच ओळखलं, म्हणलं भाऊ आले आता.
हा नाही, नवरा नवरी धावतो गेला. थांबा कोणत्या जरा नवरा नवरीच चाललंय या.
हा नऊ.
रवी दादा
काय म्हणता?
बा तुमच्याकडे बघा.
काय नाही, निवांत आलो लग्नाला.
संदीप दादा भेटले मगाशी.
होय का?
हा.
भेटला काका. काका बर, कशी वाटते जोड? ही बघा आमच्या आत महिना ते बी आलेत की गेले नाहीत का?
आहेत जेवण
आहेत ना. हा हा, सगळी दावायचे ते राहिलं.
काका पण
अहो येणार दाजी, विषयच नाही. काल का का वाढदिवस होता लग्नाचा, मी केलं की हॅपी अॅनिव्हर्सरी.
कालच
माझं राव लक्ष आहे.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you. असू दे असू दे. काय म्हणता तुम्ही? लई लाजताय. बघता का आमचं गरीबाचा व्हिडिओ? बघा राव, सबस्क्राईब करा राव, गरीबाला करा राव खरंच. असू द्या. ही काय पाहुण्या बाय ओळखीच्या नाही त्या. इकडे तरी बघा, असू द्या कोण असू द्या. इकडे हे आहेत ओळखीची बाकीची सगळी. हा काय काय हा हा इकडे ह्यांचं हे म्हणते युट्यूबची गँग आली ना, सारखी फिरवते तिची. हा असू द्या, युट्यूबची गँग होय. पाहुण होय, झालं लग्न, जेवण झाले. ओके बर, ओके. घेतो सगळ्यांच्या गाठी भेटी. काय नाही नाही काय ग तुझं? काय नाही, हाय हाय. इकडे झाल धावली होती गेल्या व्हिडिओ मध्ये बरं का, पण थोडीशी धावतो का झलक. असं झालं असतं इकडे, झाल म्हणतात. कपाट, दिवाण, सोफा, फ्रीज. होय काय म्हणता? काय नाही म्हणताय. असं लग्नात म्हणते ना काही येड्यागत फिरवतोय, पण तसा काही विषय नाही, सगळ्याला माहिती. अजून तिकडे लय राहिल्यात ओळखीची. थांबा. राम राम पाहुण, काय म्हणता? झालं लग्न झालं का? जेवण बिवणं?
महत्वाचं तुमचं झालंय का जेवण?
मी राव दोनदा जेवलो या. दोन चार दिवस झाला आलो.
आधी कल्पना देत जा की राव जाणार आहे म्हणून काय तर न्यायची होती.
का काय माहिती. चला आता परत चाललो या बारा ज्योतिर्लिंग, एक दीड महिना
होय होय, दीड महिना का
पूर्ण ऑल भारत
तुमच्यातर्फे का?
माझ्यातर्फे. चला, तुमची थांबायची तयारी पाहिजे.
किती महिना?
हा दीड दीड ते दोन महिने.
काय तिकडून लग्न होऊन येणाऱ्या तर लय जण आहेत.
हो ना, तुम्ही जेवला का हो? तुम्ही राहायच्या महत्वाचं आम्हाला वाढण्याच्या राजात कसं, तुम्ही बिजी माणसं आता, तुमचं लग्न बावकीचं म्हणलं होय, घरातलं लग्न आहे ना. ते कुठे गेलं मामा आता होत.
ये जेवायला.
जेवा जेवा. काय जेवलो?
जेवला?
जेवलो की मी लग्न लागले लागले जेवलो.
सगळंच आहे बाबा. हा.
हा
होय. लयच भारी दिसतोय रंग.
दिसतोय का पण?
शर्ट लय छान आहे.
हाय ना. अरे वा, बघा पल्लूताईची चॉईस.
नाही छान.
तुम्ही कधी लाडू चारताय चिक्याच?
चारायचं की.
कवा लवकर.
चारायचं आपलं काम चाललंय. उन्हाळ्यात उन्हाळ्यात.
बर असं दे दबाव येतो. पप्पे जेवला का?
हा हा.
जेवला. मावशी काय काय लाडू
वांग्याची भाजी लय छान झाली.
हा रेस म्हणाय चांगले दिसत.
वांग्याची भाजी लय छान झाली.
जेवलो की. आकाला फोन आलाय.
कविता आपली कविता मावशी.
काय म्हणते कविता?
मी मधुराला घरी लावलंय, कुणाला तरी लाडू पाहिजे.
असं आहे होय.
आता काय करतो बाबा, आमचं दुकान चालू आहे, जेवाय सगळेजण लगेच.
बर बर जेवा जेवा.
आम्ही तिघी आणि बायन पलू, आम्ही पाच जणीच राहिलो जेवाय.
आवाज येई नाही ग. राम राम, नमस्ते, thank you.
राम राम.
तुम्ही हाय होय?
अहो आमच्या पाहुण्याचं लग्न आहे.
वाढू झालं तरी म्हणलं ते
अहो आमच्या पाहुण्याचं लग्न असल्यामुळं
जेवून घे की भाऊ. जेव जेव बस.
जेवण झालं,
वाढतो. जेवलं होय? चाललं होय?
जातो का? सकाळी आलो.
हाय हाय, हे भाऊ आलाय.
आलाय.
हा दाजी पण आले इथं. दाजी
दाजी पण आले.
बा दाजी पण आले तिकडे, सगळे आले तिथे. ती बाकीची म्हणतेली ह्यान इकडे वाढायची बुफे पद्धती. धावलं का दाजीला? धावलं. बर घरी ह्या नवरदेव आहेत ना, त्यांची बहीण आहे मित्रांनो. तुम्ही कुठं असता?
मी क- खडकी भिगवणला असते.
होय का?
हो, आणि कातड माहेर आहे माझं.
खडकी बिग. हा कादर काय माहेरच आहे आता, काय शिंदेवाडी कादर.
हो हो हो.
अयो रडायला लागले.
नाही नाही, मामा मामा मामाचं लग्न आहे.
हा असं तरी बरीच लय पाहुणे रावळी गेली आता.
हो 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 हो.
असू दे.
दाजी जेवतात म्हणून थांबली मी त्यांना.
हाला नाही तीच बसले तिथे. होय आयो बसले.
हा. जेवतात आहे ती. जेवाय.
बर बर येऊ.
अहो ती पण आपल्या घरी यायच्या, थांबा की बापू.
हो सगळी चला आता.
आम्ही येणार नाही स्पेशल. जेवाय बोलवत येणार नाही, येणार नाही.
चल दूध आहे का? चला आजच तुम्हाला कापतो.
नाही नाही नाही, जेवाय बोलावलं येणार आहे मी. आज चहा पिऊन नाही मला आलं, निवांत फिरलं फिरलं पाहिजे.
नवरदेवाचं वडील आहे का मित्रांनो?
त्यांनी नाही
हे इथं थोडं गडबडीत आहे इथं. असू द्या.
त्यांचं
पल्लूच आहे ती जोड आहे सजून आणि ती पल्लूच आहे. काय चाललंय दोघाचा विचार काय असंही होय.
घरी जाया.
मग तिथं काय चाललंय मध्ये लुकडं लुकडं. हे सगळे दोस्त मंडळी फॅन लोक आहेत आपली बाबा. फॅन भेटले ते मित्रांनो. काय म्हणता पाहुणं?
राम राम.
राम राम. बघता का हे रेव?
हो.
हा? आता ही Ravi Shinde विलॉगची चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्याच्यात तुम्हाला हे सगळं गावणार आहे खटाखट खटाखट सगळी. असं नाही झालं एकंदरीत लग्न मस्त म्हणजे. पण मी तुम्हाला कोणालाच ओळखलं नाही.
आम्ही सगळी ओळखतो राव तुम्हाला.
कुठली तुम्ही कुठली?
चोराच्या उंडवडीचं
चोराची उंडवडीची काय? हा असं आहे का?
मोपलपेठ वस्ती. तुम्ही जा जावा आम्ही.
काय झालं आपली आणि तुमची एवढी म्हणजे मी ये ना मस्ती आता पाहुणे ओळखतात की सगळी. बाकीची आता नवरी नव
आता लय जवळीक झाली, पार गळ्यात गळा घालू आपण.
आता लय जवळ झाला, तसलं झालं असं द्या.
पण बरं वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you.
Yes sir.
काय नाही अरे, ही
ही हा ही सासू सासू जोडी लावा, जोड्या लावा. ही जोड निघाली आता, असू द्या. हा ह्या पाहुणे बाय वैत करून द्या, असू द्या. पाहुणे बाय दाजी बी आहे ते की. हा तात्या आहे ते इकडे.
सगळी इथं.
आहे हाय बापू गेलो आहे. चाललंय आता नवरा नवरी ना लग्न होय रेशमा.
गेली की सगळी. आता आम्ही शेवट आहे, आम्हाला नवरी घालवल्याशिवाय काय आहे आता.
पण लग्न कोणाचं होतं सांगितलं ना, एवढी नटली आहे.
आत्याच्या पोरीचं, माझ्या सख्या आत्याच्या पोरीचं.
हा तिच्या सख्या आत्याच्या पोरीचं लग्न होतं मित्रांनो.
हा
चला ने, ने. चला, तिच्या आत्याच्या पोरीचं लग्न होतं म्हणून आलतो. एवढी एवढी नटली होती, काय सांगायचं अवघडच आहे बाबा. चला एकंदरीत लग्न झालं, सगळी मंडळी निघाली.
चला सगळे येतात आता.
आता आकंदाजी बी येते ती आई बस आई बसली त्यांच्या गाडीत.
हो पल्ले वाकी हे नाना सगळे
आणि आणि संध्या कुठे गेला का बघ
हा, ती गेली कामावर.
काय माहितीच नाही का गेलेलं.
आणि आहे का चिन चिली पिली आहे ती.
लग्न लागलं की गेले ती.
बर गेला का संध्या? संध्या टाकला एरवायचं.
आता राहू दे ती केलं करायला.
चला ह्या गोष्टी लय बोरिंग होईल का व्हिडिओ, हे तर थांबवतो, जाऊन द्या मरू दे. आता घरी गेल्यावर
नवीन काढूया घरी आणि लय पाहुणं चालले आता इथनं सगळे. इथलं आमचं घर जवळच आहे.
बर तरी माझ्या चॅनलवर टाकतो बस. Okay bye bye.
Mummy खुश.
हा चला.
अरे पण उखाडते घुसलो.